छूटा था, उसका कोई फायदा नहीं हुआ क्विंटन डिकॉक को. अंदरूनी किनारा लगा.
पप्पांच्या मागे लागली पोरं चॉकलेट घ्यायला, पैसे द्या म्हणून. तर आता स्टँडवर आले मी आणि कराड गाडी गेली आम्हाला एक सोडून. तर दुसरीकडे आता कधी तर बघायला पाहिजे. तर समोर पुणे गाडी लागले, पण सगळी पॅक झाली, रिझर्वेशनच भरपूर आहे गाडीला, पुणे गाडी असल्यामुळं. तर नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे आणि शुक्रवार मी विटाला आले होते आणि तुम्ही मटणाच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि आज रविवार आहे, काल शनिवारचा काही व्हिडिओ मी केला नाही, कारण की तब्येत माझी बरी नव्हती. काल दिवसभर मी झोपलेलीच होती, त्यामुळं काही केला नाही. आणि चटणी केली आईने काल, तर चटणीचा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण ते काही मला जमलं नाही व्हिडिओ करायला. तर आज मी चालले कासेगावला परत. आता वाजले 11:30, नाश्ता झालेला आहे सकाळी आणि दुपारचं जेवण करणार आहे आणि मी जाणार आहे कासेगावला. तर स्वयंपाकात आईनं आज काय काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. तर आई कणिक मळायला लागली आहे आणि भाजी दाखव गं जरा, कशाची भाजी केल्या? गवारीची भाजी केल्या. कांदा घातलाय का? कांदा घालून केल्या, लसूण कांदा. तर ही भाजी आहे आणि इकडं कणिक मळायला लागल्या. तर आई म्हणली होती चिकन आणते, पण मीच म्हणलं चिकन नको, सारखं काय खाऊ वाटत नाही. तर गवारीच काय म्हणलं साधं. आणि चपात्या पण नेणार आहे मी तिकडं, कारण संध्याकाळचं जेवण बनवायला कंटाळा येतोय लय प्रवास केल्यावर. मग आता आईकडनं चपात्या घेऊन जायचं आणि संध्याकाळी आता भाजी बनवायची आणि जेवायचं. कलिंगड नको, मला नाही आवडत कलिंगड.
मी दिसते तसले शेंगा आणायच्या नाही त्या अजिबात.
शेंग शिजलं नाही वाटतं, शिजले असेल आता.
टीव्ही लावायला बाबा.
तर पप्पांनी कलिंगड आणलंय आणि कसं चाललंय बघा यांचं कलिंगड खायचं.
बघ माझी कॉपी.
कोल्ड कॉफी आहे का?
माझ्या आता ब्लॉग मध्ये कॉपी बघायला मिळणार नाही, मी सांगितलं कॉपी येणार आहे तिच्या ब्लॉग मध्ये बघा.
हे फोन आलाय बघ. गोलू, किती किती फोन आहे?
पहिलीच आहे.
पहिलीच आहे का? तिकडं ते तीन तीन कलिंगड मी आणते घरात, सगळे संपते एका दिवसात.
लय खाते
स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही जेवणार आहे. आता वाजले 1:30 आणि मी 3 वाजता जाणार आहे इथनं, म्हणजे 2:30ला निघणार घरातनं आणि 2:45ला निघणार. स्टँडवर गेलं का गाडी काही लगेच मिळत नाही.
गावला चालतोय आम्ही, कसं गावला चाललोय.
होय?
हा.
कसं चाललंय? गाडीने चालला का बसने चाललाय?
बसनं चाललोय. तू येणार बसनं?
तुम्ही दोघं जावा, तू आणि दीदी. तू आणि दीदी जा दोघं जण, मी नाही येत. तुम्ही दोघं जावा की तुम्हाला बसमध्ये बसवून देते मी.
का?
कासेगावला.
का?
तुम्ही दोघं जावा, बसमध्ये बसवून देते.
मी पण येणार, इथं राहणार.
तर आता जेवण करते आणि बॅग भरायचं अजून. कपडे घालायला आणले नव्हते, थोडे दोन ड्रेस फक्त आणले होते सगळ्यांचे तिघांचे. तेवढं धुतलेलं तेवढं बॅगेत भरायचं आणि जायचं स्टँडवर. स्टँडवर गेल्यावर मग काय गाडी कधी मिळते काय माहीत, गर्दी लई असत्या कराड गाडीला, लवकर गाड्या मिळत नाहीत काय नाही, नुसतं थांबायला लागते 2-2 तास थांबतात, गाडी मिळत नाही. तर चला आता जेवण करून घेते. चला जेवायला माझ्याबरोबर. ए चला जेवायला.
Bye bye.
Bye bye नाही, जेवायला चल की. तर आता आईने डबा भरलाय माझ्यासाठी, चपाती आणि भाजी. आणि संध्याकाळी खायचं. गोलू, तुझं काय म्हणणं आहे?
फुगा.
काय फुगा आहे?
का?
फुगा फुगवायचा आहे.
हा.
ठेवती. थोडं ज्वारीचं पीठ घेतलंय भाकरीला. आता मी जाणार आहे दिगंजीला पुढच्या शनिवारी, तर पीठ संपलं होतं म्हणून थोडं पीठ घेतलं आणि चकल्या घेतल्या साबुदाण्याच्या.
तुला
फुगा फुगवायचा आहे गोल्याला.
उद्या उद्या तळ सोमवार आहे.
अगं थोडं फुगून दे.
काय?
ती पाईप काढली का?
राख्या बिरण्या.
राहत्या?
आता सगळ्याला फोन करून तेवढं माती काढायला सांगितलं.
राखून दुपारी गाडी.
गोलू नको येऊ तू, पाय पडते.
वो जो कैच छूटा था उसका कोई फायदा नहीं हुआ क्विंटन डिकॉक को. अंदरूनी किनारा लगा और इस बार की 4 रन आते ही चार.
अरे.
बहुत ही करारा प्रहार.
रोज जायचं घ्यायचं संध्याकाळी.
होय, रोज घेते. भांडी धुवू लागायची घासताना. भांडी धुवू लागणार का? हा?
आता बॅगा भरून आणले का पुढं? काय रे? कोण?
कसं गाव?
कासेगाव आहे. बसमध्ये तर बसूया आधी. इकडे जेवायला लागला इसलिया.
पंखा लाव का जरा दोन. दोन वर कर.
तीन वर केलं की आवाज येत नाही टीव्हीचा.
अरे लय खरकाड सगळं बादलीत टाकून त्याच्यात ताटात पाणी घालून ठेव.
80s में कोकेन ने अमेरिकन यूथ को बर्बाद किया और 90s में उसका टारगेट था कनाडा।
पप्पा आल्यावर खावा द्यायचा.
कनाडा का परफेक्ट एंट्री पॉइंट था उसका बिगेस्ट पोर्ट वैंकूवर। और इन ड्रग माफियाज का नेटवर्क क्रैक करने की जिम्मेदारी मेरे यूनिट को दी गई।
मला तरी असलं तोंडालाच पुरत नाही बांधायला. कसं काय कोणास ठाऊक.
कसं कसं पुरत नाही, वहिनीची घालत्या.
हाँ, और अगर लकी।
आता वाट्या गट.
पप्पांच्या मागे लागली पोरं चॉकलेट घ्यायला, पैसे द्या म्हणून. काय पाहिजे? कशाला? कुठं टाकलं? आणि बसमध्ये गपचूप झोपायचं दोघांनी पण. माहित नाही मला.
10 वर्ष जर जाते एक चप्पल.
चांगलंच झालंय माझं. हो, पिशव्या.
अभिज्ञा, तू पण झाल्या का?
ते नाही ना झाल्या मग म्हणले राहायचं.
मागाशी म्हणलीस की राहत गंडवतेस की. ए गोलिया, ए गोलिया, ए, ए, ए. मला वाटलं अभिज्ञा राहणार आहे.
नाही.
मग जा घेऊन, डोक्याला ताप, रातभर मग आम्हाला जागवल रडून. मधनच फुसक्या मारत रडत.
थांबा, इथं पुढे गेला खरा मोबाईल घ्यायचा.
मम्मी, आईकडं जायचं आहे, आईकडं जायचं आहे.
विट्याचं स्टँड आलंय आणि सगळं स्टँड पाडलंय बघा. पत्रे लावले, बांधकाम चाललंय स्टँडचं. पाडलंय बघ, सगळं पत्र लावले. ती एक कराड गेली, दुसरी लागल की. चला, कराड गाडी गेली एक, आता दुसरी कधी लागते कोणास ठाऊक. तर आता स्टँडवर आले मी आणि कराड गाडी गेली आम्हाला एक सोडून. तर दुसरीकडे आता कधी तर बघायला पाहिजे. तर यांचं चाललंय चॉकलेट घ्यायचं या पोरांना, तर चॉकलेट घ्यायला आलोय. तर समोर पुणे गाडी लागले, पण सगळी पॅक झाली. रिझर्वेशनच भरपूर आहे गाडीला, पुणे गाडी असल्यामुळं. तर मी उतरली गाडीतनं, परत चढलेली जागाच नव्हती काय. बा सगळी पॅक आहे गाडी, काहीच जागा नाही. तर आता दुसरी गाडी येईपर्यंत वाट बघायची. गोलू, चॉकलेट संपली का?
पप्पा घरी गेले. चांगली विटा लागली.
चल बस आई.
हा, काय?
चल बस आहे.
कुठली बस आहे?
अगं चल बस आहे ती.
कसली?
अगं चल बस आहे.
स्टँड बस आहे.
हा.
बर.
गेली.
काय आहेत की दुसऱ्या बस? आता आम्ही कासेगावमध्ये येऊन पोचलेलो आहे आणि तुम्हाला स्टँड दाखवते, बस स्टॉप कासेगावचं. हे न्यायला येणार आहे, ते आलेत लवकर घरी. तर कराडमध्ये मी ज्यूस दिला दोघांना पिऊन, कारण की गरमी भरपूर वाढली आता आणि त्यामुळे जरा ज्यूस दोघांना दिला, मी पण थोडा पिला. आता थांबलो इथं, मला फोन आला येतोय न्यायला म्हणून. तर चला, आजचा व्हिडिओ इथं संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.